नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
टोईंग व्हॅनच्या कर्मचाऱ्यांची गुंडगिरी, पोलिसांच्या समोरच तरुणाला शिवीगाळ करत बेदम मारहाण. नागपूर शहरात चाललंय तरी काय, असा प्रश्न आता निर्माण होताना दिसतोय. नागपुरात पोलिसांसमोरच टोईंग व्हॅनच्या कर्मचाऱ्यांनी गुंडगिरी केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. टोईंग व्हॅनच्या कर्मचाऱ्यांची दुचाकी चालकाचा अंगावर धावून जात मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. कंत्राटदाराला नो पार्किंगमधील वाहन उचलण्याचे पैसे मिळतात. हे कर्मचारी गांधीबाग परिसरातील पार्किंगमध्ये गाडी उचलत होते, तेव्हा एका तरुणाने त्यांना पार्किंगमधील गाडी का उचलत आहात असा प्रश्न केला. त्यामुळे तिघांनी या तरुणाला मारहाण केली. त्यामुळे वाहतूक पोलिसांच्या समोरच ही घटना घडली, परंतु वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना न रोखता बघ्यांची भूमिका घेतली. त्यामुळे नागरिक संतप्त झाले. गांधीबाग परिसरात वाहतूक पोलिसांच्या टोईंग व्हॅनमधील तीन कर्मचाऱ्यांनी एका तरुणाला बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना मोबाईल फोनच्या फुटेजमध्ये कैद झाली आहे. हा व्हिडिओ वेगाने व्हायरल होत आहे. त्यामुळे प्रशासनाविरोधात नागरिकांच्या मनात रोष निर्माण झाला आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा कार्यकारी संपादक प्रवीण धेंडे, नागपूर.